महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री भरत शेठ गोगावले, आमदार महाड पोलादपूर माणगाव विधानसभा तथा पक्षप्रतोद शिवसेना विधिमंडळ पक्ष. शुभेच्छुक माननीय श्री विकास शेठ गोगावले, शिवसेना युवा सेना कोर कमिटी सदस्य, महाराष्ट्र राज्य. आमदार भरत गोगावलेंच्या उपस्थितीत महाडमध्ये मुख्यमंत्र्यांचा वाढदिवस कृतज्ञता दिन म्हणून साजरा. नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा साठावा वाढदिवस राज्यभरात मोठ्या उत्साहाने साजरा होत असतानाच महाडमध्ये वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला शिवसेनेतर्फे आमदार भरतशेठ गोगावलेंच्या प्रमुख उपस्थितीत हा वाढदिवस कृतज्ञता दिन म्हणून साजरा करण्यात आला. जुलै दोन हजार एकवीसमध्ये महाड पोलादपूर तालुक्यात आलेल्या महाभीषण जलप्रलयात महाड शहर पूर्वपदावर आणण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः जातीने लक्ष घालून प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून स्वच्छता मोहिमेत सहभागी होत महाड शहर पूर्वपदावर आणले होते. या उपकाराची परतफेड करणे अशक्य असल्या कारणाने त्यांच्या वाढदिवशी त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याच्या उदात्त हेतूने शिवसेनेतर्फे या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला आमदार गोगावलेंच्या शुभहस्ते शहरातील शिंपीआळी आणि कोटाळी येथील शाखा नामफलक आणि कमानीचे अनावरण करण्यात आले. तसेच दुपारी चार वाजता महाडचे ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराज मंदिर ते शहरातील प्रमुख रस्त्यांवर भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकात भव्य मेळावा आयोजित करण्यात आला होता. आमदार सुपुत्र तथा युवासेना महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य व कोकण विभाग सचिव विकास शेठ गोगावले यांच्या धडाकेबाज भाषणाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी विविध मान्यवरांचे विचार उपस्थितांना ऐकायला मिळाले. आमदार गोगावले यांनी देखील आपल्या भाषणात मुख्यमंत्री शिंदे यांनी महाडच्या विकासासाठी केलेल्या भरीव योगदानाची उपस्थितांना माहिती दिली. त्यांचे भाषण सुरू असतानाच मोबाईलवर मुख्यमंत्र्यांचा व्हिडिओ कॉल देखील आला आणि व्यासपीठावरून सर्व उपस्थित जनतेसमोर आमदार गोगावले यांनी त्यांच्याशी संवाद साधून शुभेच्छा दिल्या. मुख्यमंत्र्यांनी देखील रायगडच्या तमाम जनतेचे धन्यवाद मानले आणि शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमादरम्यान महाड शहरात पूरपरिस्थितीदरम्यान स्वच्छता मोहिमेत मोलाची कामगिरी बजावणाऱ्या आध्यात्मिक व सामाजिक संस्थांचा सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे महाड शहर नगर परिषदेतर्फे मंजूर काही घरकुल लाभार्थ्यांना घरांचे वाटप करण्यात आले. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवशी त्यांच्या विचाराने आणि आमदार गोगावलेंच्या विकास कामांनी प्रेरित होऊन तालुक्यातील काही ग्रामस्थांनी यावेळी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश देखील केला. या संपूर्ण कार्यक्रमासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौकात तुडुंब गर्दी पाहायला मिळाली. सर्वांच्या स्नेहभोजनाची व्यवस्था देखील या कार्यक्रमादरम्यान करण्यात आली होती. सर्वांच्या मनोरंजनासाठी सुमधुर अशा संगीत रजनीचे देखील आयोजन करण्यात आले होते आणि याचा आमदार गोगावले कुटुंबियांसह सर्वांनीच मनमुराद आनंद लुटला. एकंदरीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस महाडमध्ये कृतज्ञता दिन म्हणून अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.